नमस्कार, मी vitthal more. मी आता आहे आमचे नामदेव दादा दळवी यांच्या बागेत आहे. बघा, ही 3 वर्षापूर्वी लावलेली झाडे आहेत, केवढी मोठी झाले आहेत. गेल्या वर्षी आंबे आले होते त्यांना. हे बघा, एवढे मोठे झाडे आहेत. त्यामध्ये नारळीचे पण काही झाडे आहेत. हां, आणि हे ते स्वतः आहेत. दादा काय म्हणताय? बघा, हे आपण एक 20 दिवसापूर्वी केलेली झाडं आहेत.
हो हो.
हा, त्यांचा रिझल्ट बघा तुम्ही.
हा, ते सावली करायला पाहिजे, पण मलाच लक्षात नाही आलं हो, त्याच्यामुळे ते दोन झाडं जरा आहे ते. हे बघा कसं फुटलं ते बघा, हे एक ते एक लक्षात नाही आलं माझ्या,
हे बघा,
त्याच्यामुळे तीन फुटली,
हा रिझल्ट बघा कसा आहे, एक नंबर. तीन तीन कलम खुटीके मारल्या त्यात, तिन्ही जगल्यात.
तिन्ही जगले.
हा दादा, काय म्हणताय तुम्ही?
तसंच बघा हे इकडं,
बघा दादा दाखवतायत.
इकडं बघा, हे आपण सगळ्यात शेवटला केलेलं,
हो हो,
हे करायची इच्छा नव्हती पण शेवटला केलं, पण तेही संपूर्ण फुटलंय
बघा रिझल्ट बघा.
सावली असल्यामुळं. आता ह्याची पानं कशामुळे हे झाली?
त्याला आता गवत मेलं, पाऊस गेला, आता जेवढ्या गवतावरच्या किडी आहेत त्या तुमच्या सर्व पालवी येणार आहेत.
हा
ती पालवी तुम्हाला वाचवणं गरजेचं आहे.
आहे, त्याच्यासाठी फवारणी गरजेचं आहे.
हा, आता ते कसे वाचवायचं, फवारणी घेणं गरजेचं आहे. आता हे झालं, ह्याचं पण तुम्ही फवारणी घ्या लागेल. आणि आता हे तुमच्या आंबे आहेत जुने, आता ह्या आंब्यांना पण पालवी आली की वाचवणं गरजेचं आहे, कारण त्याच पालवीला पुढे तुम्हाला मोहर येणार आहे.
हा हा,
आंब्याच्या बागेत हळदीची लागवड, ही वड्याची पानं,
होडीची पानं, हे चिबूड, ते बघा चिबूड पडले, काकड्या पडले.
हा चिबूड पण पडले आहेत, काकड्या पडल्यात. हा, मग दादा मी काय म्हणतो, आता बघा या तुम्ही बारक्याच्या जागेत एवढं मोठं छान लागवड केलीत, तर मला असं वाटतं की तुम्हाला काय सांगणार गावातल्या लोकांनी किंवा मुंबईत राहणाऱ्या लोकांनी येऊन आपली छोटीशी जागा असेल त्यात छोटीशी लागवड करावी का काय असं?
हो हो, करावी करावी, जरूर करावी. नोकरीपेक्षा हे स्वतःच्या कष्टाचं आहे.
आणि कधी पण तुम्ही येऊन उतरून,
कधी पण उतरू शकतो आपण, त्याचा हे घेऊ शकतो मौज मजा. त्याच्यामध्ये आता उन्हाळी भाजी करणार
बरोबर आहे.
नेहमी खायला,
आणि हक्काने येऊन पुढची पिढी पण हक्काने सांगत की माझ्या वडिलांनी काहीतरी करू.
काहीतरी केलेलं आहे त्यांच्यासाठी ठेवायचं प्रतीक काहीतरी करून.
धन्यवाद दादा, तुमचं असंच करत राहावं.
तुमच्या सहकार्यामुळे हे होतंय,
धन्यवाद दादा, धन्यवाद. <laughs>
हे तुमचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे हे आम्हाला फायदा जमतंय. नाही तर कुठेही कोण माहिती देतंय, कोण काय करतंय.
हा, हे बघा, हे एक झाड आम्ही 4 केले होते.
हे लय भारी झालंय.
हे एक झाड, ते काय झालं तिथे ऊन, आम्ही कलम केले आणि ऊन झालं जास्त. ऊन झाल्यामुळेच मी थोडीशी सावली करायला सांगितली होती त्यांना. सावली न केल्याने तो एक आंब्याला नुकसान झाले, ते आपण करू नेक्स्ट टाइम. बघा, आणि दुसरी गोष्ट,
ही नारळ बाद झाली होती, ही नारळ बाजार पण बघा, हे त्याला ते कोका टाकला.
हो हो.
हा बघा.
दादा, हे नेमकं काय झालं तर सांगू शकतात आणि कसं आपण तिला परत तयार केली?
हिचं काय झालं, हिच्या झावळ्या मोठ्या झाल्या होत्या आणि एक झावळी मोडली, त्या सूर्यावरती पडली.
हा.
जो कोंब येणारा आतून त्या कोंबावर पडल्यामुळे तो कोंब मोडला आणि माझं दुर्लक्ष तिकडे झालं. आणि ते तुमच्या सहकार्यानं, तुम्हाला बोलायच्या नंतर तुमच्या सहकार्याने ते परत रेग्युलर रूपात आलं. त्याच्यानंतर हे तिला हे पण नारळाचा कोका पण आला होता.
नारळाचे. हा. ओके ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद. मग अंदा कितीशे भातं गेल्यात?
भातात खंडीभरीची.
मग नाही, काकडी नको.
काकडी घेताय का? नको.
काकड्या भरपूर आपल्या इथं भरपूर आहे आता.
ते आमच्याकडे पडले त्या बारक्या बारक्या ह्याच्यात ते.
हो, धन्यवाद धन्यवाद. बघा, मस्त छोट्याशा जागेत मस्त जागा. गेल्या वर्षी कितीशा आंबा भेटला होता दादा?
ते 2-3 डझन भेटली.
मग भरपूर झाले, भरपूर भेटलेत, भरपूर भेटलेत.
हो.
हो, गेले बघा, ही पालवी आले.
हो.
ही जर तुम्ही वाचवली नाहीत आत्ता तुम्ही जर हा बघा सुरुवात केली त्या किडीने, पानं बघा हे झालीत, कुरतडायला लागलीत. हे बघा, हे बघा.
ते मला दवा माहिती करून द्या, त्याच्यावरती दवा माहिती करून द्या, मग मी तो पंप आणतो आणि फवारणी करून टाकतो.
हो हो. हम्म. हे बघा, दादानी तवशी लावले.
हे बघा
हे बघा तवसा जमिनीला. चला, धन्यवाद दादा.
चिबूड, चिबूड बघा ना केवढा पडलाय तो.
अजून काय सांगायचंय? <laughs>
हा बघा चिबूड, तुम्हाला मुंबईवाले आले त्यांना द्यायचंय.
देवा देवा.
मिरच्या लावल्या होत्या पण त्या काय उपयोगाच्या नाही. हे बघा, हे काकड्या येते
हे बघा, तुम्हाला दाखवतो बघा.
त्या काकड्या. हा बघा चिबूड,
हा बघा.
हा बघा,
हा, हे 2-2.5 किलोचा असेल ना हो?
ह्याच्यापेक्षा दुसरा मोठा नेला पिकलाय काल.
हा. अच्छा, चला, तो अजून बारीक चालू आहे.
हे आता दुसरे येत आहेत बारीक.
चला दादा, धन्यवाद. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हा, धन्यवाद.